नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला तुरी तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चार हजार पाचशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार एकशे तीन आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे एक रुपया प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे दोन रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक दोन हजार पाचशे सात क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सात सात हजार, जास्तीत जास्त दर सा दहा हजार एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार पाचशे बावन्न क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक तीन हजार सहाशे वीस क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक दोन हजार पाचशे सात क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक दोन हजार नव्वद क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक एक हजार सहाशे दहा क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बावीस हजार सातशे बेचाळीस क्विंटल आणि दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार तेहतीस क्विंटल, म्हणजे इथे एक हजार सातशे नऊ क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर बारा रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.